युवा समाजसेवक डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह अकोला येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते समाज समाजसेवक डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश झाला. गेल्या बारा वर्षापासून वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची आरोग्य सेवा करत आहेत. त्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाचे सामाजिक प्रश्न असतील आणि इतर कुठले प्रश्न सोडवायचे झाले म्हणजे सर्वसामान्य जनतेपुढे आपलासा एक चेहरा दिसतो, तो म्हणजे युवकांचं प्रेरणास्थान डॉक्टर शिरेकार यांचा. डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांना कुठलाही राजकीय वारसा नसताना सुद्धा प्रत्येक जनसामान्य माणसानं डॉक्टर शिरेकार यांनी राजकीय क्षेत्रामध्ये येण्याची अपेक्षा व्यक्त केली. डॉक्टर शिरेकार हे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित झालेलं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं गेल्या चार महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या बॅनरखाली त्यांनी पक्षासाठी आणि पक्षवाढीसाठी ते अथक परिश्रम घेत आहेत. जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या तीनही तालुक्यांमध्ये त्यांचं सामाजिक क्षेत्रात चांगलं काम असल्यानं त्यांची तीनही तालुक्यामध्ये लोकप्रियतेचा प्रभाव खूप जास्त आहे. त्यामुळं तीनही तालुक्यातील ज्येष्ठ युवा सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे सहाशे पन्नास ते सातशे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जळगाव जामोद येथील डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांच्या विचाराला प्रेरित होऊन स्वयंस्फूर्तीनं डॉक्टर शिरेकार यासह श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते बुलढाणा वंचित बहुजन आघाडी प्रभारी श्री प्रदीपजी वानखेडे, पश्चिम विदर्भ उपाध्यक्ष शरदजी वसतकार, देवाभाऊ हिवराळे, श्री बालमुकुंदजी भिरड, बाळासाहेब दामोदर, अनिलजी अमलकार, विशाखाताई सावंत, पार्वताबाई इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी यांनी या पक्षात प्रवेश घेतला. यावेळी ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर शिरेकार यांनी घेतलेल्या राजकीय ठाम भूमिकेमुळे मतदारसंघात राजकीय नेतृत्व बदल होण्याची दाट शक्यता आहे, असं सर्वजण सामान्य माणसामध्ये बोललं जात आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जी भूमिका आहे, सर्वसामान्य विस्थापितांना, दुर्लक्षित घटक, शेतकरी, कष्टकरी, मजूर या सर्व घटकांना चालून घेऊन वंचितांना जो न्याय द्यायचा विचार आहे, त्या विचाराला प्रेरित होऊन आज मी माझ्या सात आठशे कार्यकर्त्यांच्या सह आज बाळासाहेब आंबेडकरांच्या हस्ते तसेच जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, प्रदीपभाऊ वानखडे, शरदभाऊ वसतकार, विशाखाताई सावंत, बाळासाहेब दामोदर, अनिलभाऊ अमलकार, बालमुकुंदजी भिरड साहेब तसेच सर्व पक्षातील ज्येष्ठ नेते यांच्या यांच्या साक्षीने मी आज इथे वंचित बहुजन आघाडीमध्ये माझ्या सर्व जे माझ्यावर विश्वास ठेवून इथे जे कार्यकर्ते माझे जमलेत, माझे मित्रपरिवार सर्व, या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारा विचारधारेवर विश्वास ठेवून आज जो वंचित बहुजन आघाडीमध्ये जो आम्ही प्रवेश केला, या नक्कीच भविष्यामध्ये आम्ही या विचारधारेला पुढे नेऊ आणि शिवछत्रपती शाहू शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला पुढे नेऊ आणि नक्कीच वंचित, दुर्लक्षित बहुजन घटकांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू, एवढं मी आश्वस्त करतो. आणि माझ्यासोबत माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी, माझ्या ज्या भावंडांनी माझ्यासोबत जो प्रवेश केला, मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपवतो.